नमस्कार, आज आपण वांग्याची एकदम झटपट आणि चवीला अतिशय सुंदर अशी लागणारी एक रेसिपी पाहणार आहोत. इथे मी 3 वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचे पातळ काप करून घ्यायचे आहेत. नेहमीच मसाला वांग किंवा वांग्याचं भरीत खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चवीला ही अतिशय अप्रतिम अशी लागते. आपले सर्व वांग्याचे काप एकदम रेडी आहेत. आता आपण यावर थोडीशी हळद घालणार आहोत. आता आपण यावर थोडीशी मिरची पूड घालूयात. साधारण 1 चमचा एवढी मी मिरची पावडर घेतलेली आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण यावर चवीप्रमाणे मीठ घालूयात. हळद, मीठ आणि मिरची पावडर या सर्व वांग्याच्या कापांना व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. इथे मी 1 चमचा एवढं तेल घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात. हे सर्व मसाले वांग्याला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, अतिशय कमी साहित्यात बनवून तयार होते व चवीला तेवढीच सुंदर आहे. आता इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये साधारण 2 ते 3 चमचे एवढं मी तेल घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व वांग्याचे काप या तेलामध्ये घालूयात. एक 7 ते 8 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे छानपैकी परतून घ्यायचे आहेत. एक 2 ते 3 मिनिटं आपण यावर झाकण ठेवून मंद आचेवर हे व्यवस्थित वाफवून सुद्धा घेणार आहोत. मसाला छानपैकी या वांग्याच्या फोडींना व्यवस्थित लागलेला आहे. आपले वांग्याचे काप एकदम छानपैकी शिजलेले आहेत, ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपल्याला हे वांग्याचे काप पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. इथे मी ते एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. वांग्याचे काप पूर्णपणे थंड झाले की इथे मी 1 कप एवढं दही छानपैकी फेटून यावर घातलेलं आहे. दही आपल्याला फेटूनच घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दही आपल्या वांग्याच्या कापांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
आता आपण यासाठी एक तडका तयार करून घेऊयात. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे व यामध्ये साधारण 2 चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. तेल छानपैकी गरम झालं की मग आपण यामध्ये थोडीशी मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की मग आपण यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत. इथे मी 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, 3 ते 4 सुक्या लवंगी मिरची घेतलेली आहेत, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या इथे मी बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम आता आपल्याला लो करायची आहे. मंद आचेवर ही सर्व फोडणी आपल्याला छानपैकी परतून घ्यायची आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून इथे मी घेतलेला आहे. कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे मी पुन्हा एकदा थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपला तडका एकदम रेडी झालेला आहे. आता आपण हा दह्याच्या मिश्रणावर हा तडका ॲड करूयात. आता पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आपलं दही मसाला वांग एकदम रेडी आहे. चवीला हे अतिशय अप्रतिम असे लागते. गरम गरम भाकरी, चपाती तसेच गरम गरम वाफाळत्या भातासोबत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, Satarkar Madhuri या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत व्हेज रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.